हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण नवीन sleeves डिझाईन पाहणार आहोत. काल आपण याच ब्लाऊजची ब्लाऊज डिझाईन पाहिली, त्याच ब्लाऊजवर आता ही sleeves डिझाईन बनवायची आहे. तर sleeves बनवण्यासाठी मी इथे स्लीव्जचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि या कटिंगच्या अस्तरवरतीच वरच्या बाजूने एक इंच आणि खालच्या बाजूने एक इंच मार्जिन सोडून अशा पद्धतीने पानाचा शेप देऊन मग ह्याचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे कटिंगचं पॅटर्न ब्लाऊजचं जे कापड आहे त्याच्या सुईच्या बाजूने वरच्या बाजूने ठेवायचं आहे आणि याला एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून या आकाराच्या कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. आता शिलाई मारून झाली की हा धागा कट करून घ्यायचा आहे आणि हा आकार अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. सेंटरला थोडंसं दुमडायचं आहे आणि मग ह्या घडीवरती कट देऊन पूर्ण हा पानाचा शेप अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता जे काही दोन्ही टोक आहेत त्यांना छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि बाजूलाही छोटे छोटे कट देऊन हे अस्तर आतल्या बाजूने उलटून घेऊन यावरती अशा पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी अस्तर पूर्ण आतमध्ये घेत लोटलेला आहे आणि एकदम किनाऱ्यावरती दाबटीप मारून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण दाबटीप मारून झाली की हा धागा बाजूला काढून घ्यायचा. आता जे काही अस्तर आहे त्या अस्तरच्या चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने अस्तर व्यवस्थित सेट करायचं आहे. ब्लाऊजचं कापड किंवा अस्तरचं कापड गोळा होणार नाही याची काळजी घेत चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने चारही बाजूने अस्तरचं कापड कट करून झालेलं आहे. आता तुम्ही यावरती लेस लावू शकता, पण मला इथे लेस लावायची नाही आहे. आता खालच्या बाजूने पण आपण डिझाईन बनवणार आहोत, त्यासाठी मी अस्तरची अशी एक पट्टी काढून घेतलेली आहे. जेवढा बाहीचा दंडघेरची लांबी आहे तेवढी पट्टी घेतलेली आहे आणि सव्वा इंच रुंद घेऊन एका बाजूने अर्धा इंच दुमडून त्यावरती टीप मारून घेतली आहे. आता ही दुमडलेली बाजू अशा पद्धतीने वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि जी काही स्लीवची दंडघेरची बाजू आहे त्याला ही पट्टी अशी जोडून घ्यायची आहे. आता ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे, तिला वरच्या बाजूने दाबटीप मारायची आहे आणि ही पट्टी पूर्ण आतमध्ये घेऊन यावरती एक टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने काय होतं की खालचं जे दंडघेरचं जे फिनिशिंग आहे ते व्यवस्थित येतं. हे पहा, अशा पद्धतीने. आता यावरती आपण जे काही ब्लाऊजचं कापड आहे त्याच्यापासून छोटे छोट्या डिझाईन बनवणार आहोत.
आता इथे आपण त्रिकोणी कापडाच्या डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी मी हे कापड इथे कट करून घेत आहे. हे असे छोटे छोटे चौकर तुकडे घ्यायचे आहेत, अंदाजे दोन इंच रुंद आणि दोन इंच लांब असे चौकर तुकडे घ्यायचे आहेत आणि यांना अशा पद्धतीने दोन वेळा फोल्ड करून मग टीप मारून घ्यायचे आहे. आणि हे जे आपण पानाचा आकार दिलेला आहे त्याच्याबरोबर असं सेंटरला ठेवायचं आहे, त्याचं टोक वरती येईल असं, आणि ह्याच्या कडेने टीप मारून घ्यायची आहे. आता ही टीप सरळ वरती घ्यायची आणि वरच्या बाजूने पण सेम असंच टोक निघे टोकाचा जो भाग आहे तो वरच्या बाजूने ठेवून मग शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे जे दोन पॅटर्न बनवलेले आहेत ते ब्लाऊजला व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत आणि हा जो धागा आहे तो आता इथे कट करून घ्यायचा आहे. आता एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे, धागे पण काढून घेतला आहे. आता आपण खालच्या बाजूने पण सेम असेच असेच त्रिकोणी आकाराचे पॅटर्न कट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी हे ब्लाऊजचंच कापड जे उरलेलं आहे त्याचेच चौकर तुकडे काढायचे आहेत. दोन इंच लांब व दोन इंच रुंद असे चौकर तुकडे कटिंग करून घेतलेले आहेत. हे अशा पद्धतीने चौकर तुकडे काढत आहे. आता याच तुकड्यांपासून आपण डिझाईन बनवणार आहोत. खूप छान दिसते ही blouse design. त्याआधी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला भेटतील, कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. आता हे जे मी त्रिकोणाचे तुकडे बनवलेले आहेत ते असे ब्लाऊजला जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने कापड दोन वेळा फोल्ड करायचे आणि मग असा त्रिकोण आकार बनवून घ्यायचा आहे आणि मग तो ब्लाऊजला खालच्या बाजूने व्यवस्थित सेट करायचा आहे, व्यवस्थित एकसारखं मार्जिन ठेवून जोडून घ्यायचा आहे ब्लाऊजला. अशा पद्धतीने ही sleeves डिझाईन बनवून तयार झालेली आहे. स्लीव्हच्या दोन्ही बाजूने दीड दीड इंचाचं मार्जिन सोडलेलं आहे, जे शिलाईमध्ये.